शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस आता कापसाच्या दरामध्ये पुन्हा एकदा तेजी येतानाचे संकेत आपल्याला दिसत आहे. काही बाजार समितीमध्ये कापसाच्या बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे. कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कापूस 7500च्याही पुढे गेला, कुठपर्यंत कापूस जाण्याची शक्यता आहे, आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर कृपया करून प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि तुम्ही कापूस दिला की नाही दिला अजून आपण प्रत्येकाने कमेंट करा. सुरुवात करूया आपण मित्रांनो. पहिली बाजार समिती सिंधी सोली या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 1910 क्विंटल आवक होऊन 7475 रुपयाचा जास्तीत जास्त दर मिळालेला दिसत आहे. यावल बाजार समिती 8 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6870चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वर्धा 2500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी 1 क्विंटल कापसाला जास्तीत जास्त 6000चा भाव मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो, बारामतीनंतर काटोल 143 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नेर परसोपंत 10 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला या ठिकाणी मात्र कमी भाव आहे, 5800चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, मारेगाव या ठिकाणी 630 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7300 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7530 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मनवत 1700 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी 7765 म्हणजे चांगलाच दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर उमरेड 598 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7260 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, घाटंजी 2900 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती समुद्रपूर 1391 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भद्रावती 217 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7275चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, राळेगाव 5000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7480 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सावनेर 3800 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7025चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती 95 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7550चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला 7690 रुपयापर्यंत या ठिकाणी जास्तीत जास्त भाव कापसाला मिळताना दिसत आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे सर्वात जास्त 7765चा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.